किती शांत वाटतंय ना बाहेर. मस्त पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतोय. कधी सुटका होणार आपली या कैदेतून? काय वाटतं तुम्हाला, ही कोरोनाची लढाई आपण जिंकू?
आपण जिंकणार ना, आपण जिंकणार लवकरच, आपली सुटका बनवणार. आपल्यासाठी हे स्वराज्य उभारताना ज्या मावळ्यांनी शिलेदारांनी रक्ताचं पाणी केलंय ना, आजही तेच शिलेदार मावळे आपल्यासाठी लढतायत.
ते कोण?
पोलीस, डॉक्टर, शेतकरी, वायरमन, सफाई कर्मचारी, कंपाऊंडर, नर्स. आपल्याला फक्त घरात बसून त्यांना सपोर्ट करायचा आहे. त्यांच्यावर ताण येईल आपल्याला असं काही करायचं नाही. प्रशासनाचे नियम पाळायचे. अगं विचार कर ना, देशाची राजधानी दिल्ली, देशाची आर्थिक राजधानी मुंबई, पुणे, बेंगलोर, नागपूर अशी मोठी मोठी शहरं बंद आहेत. मग हा कोरोना किती भयंकर रोग असेल. काही अतिशहाणे लोक कोरोना त्यांचा पाहुणा असल्यासारखे फिरत आहेत.
हम्म.
त्यांच्यामुळे ना करोडो लोकांचं आयुष्य धोक्यात आहे. पण मी तर ठरवलं,
काय?
घरात बसणार आणि कोरोनाला हरवणार. कारण माझ्यासाठी जे स्वराज्याचे शिलेदार बाहेर लढत आहेत ना, त्यांना मी सपोर्ट करणार.
मी पण.
मग आपण नक्कीच जिंकणार. आपल्या शरीराची ढाल करून खंबीरपणे उभे राहणाऱ्या त्या शूर शिलेदाराला, त्या मावळ्याला, स्वतःच्या जीवाची बाजी लावून दुसऱ्यांच्या आरोग्याची सेवा करणाऱ्या त्या डॉक्टर आणि आरोग्य दुर्गेला, अख्ख्या जगाची भूक भागावी म्हणून शेतात राब राब राबणाऱ्या, रक्ताचे पाणी करणाऱ्या त्या जगाच्या पोशिंद्याला, स्वतःचा जीव धोक्यात घालून आरोग्य प्रदान करणाऱ्या त्या सफाई देवदूताला आणि चौका चौकात ताठ मानेने उभा राहून शत्रूला आव्हान देणाऱ्या त्या पांडुरंगाला माझा Salute आणि मानाचा मुजरा.